पाटील, तुम्ही आता शरद पवारांना भेटलात, तुम्ही शरद पवारांना जाब विचारलं की आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय, साहेबांकडून काय उत्तर आले, पवार साहेबांनी काय सांगितलं,
तुमचं समाधान झालं का?
मराठा क्रांती ठोक मोर्चाची मुळात जी मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं, बरं का, ही मराठा अखंड मराठा समाजाची मागणी आहे. आणि पवार साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं का ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आमचा आरक्षणाला त्या पाठिंबा राहील. पण पवार साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं का मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण भेटत असेल तर बाकीचा समाज या ठिकाणी नाराज होईल. तुम्हाला मी सांगू इच्छितो की मराठा क्रांती ठोक मोर्चानं जी मोहीम हातामध्ये घेतली होती त्या मोहिमेच्या माध्यमातून आज आमचं आंदोलन या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. आणि जवळपास सर्वच्या सर्व पक्षप्रमुखांनी, मग उद्धव साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, काँग्रेसचे असतील आणि आज पवार साहेब असतील, या सगळ्या लोकांनी जी जी भूमिका घेतलेली आहे, येत्या 2 ते 4 दिवसाच्या आत मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी जाहीर आम्ही करणार आहोत का ह्या कोणत्या कोणत्या पक्षांनी कशा कशा पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाचा या ठिकाणी फायदा घेतला.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
ओके, चला
चला. हे धरे माता.